आपल्या शरीरात uric acid ची पातळी वाढली तर शरीरात सांधेदुखीचे त्रास व्हायला सुरुवात होते. पुढीलप्रमाणे सवयी लावून घ्या, ज्यामुळे तुमच्या शरीरातील uric acid ची पातळी कमी होईल. त्यात पहिलं आहे, नियमित आणि भरपूर पाणी पिऊन स्वतःला हायड्रेट ठेवावे, जेणेकरून किडनी निरोगी राहते आणि uric acid ची समस्या होत नाही. शरीरातील uric acid ची पातळी कमी करण्यासाठी तुम्ही योग्य प्रमाणात कॉफी पिऊ शकता, कारण हे प्युरिन नावाचा पदार्थ ज्यामुळे uric acid ची पातळी वाढते त्या प्युरिनला तोडण्याचे काम करते. अनुषंगाने uric acid ची पातळी कमी होते. जास्त मासे वा मांस खाणे योग्य नाही, कारण यातील प्युरिन uric acid ची पातळी वाढवते. शरीरात अतिरिक्त वाढलेली uric acid ची पातळी कमी करण्यासाठी तुम्ही आपल्या आहारात चेरीचा वापर करून घेऊ शकता. शरीरातील अतिरिक्त फॅट्स हे uric acid वाढवायला कारणीभूत ठरतात, त्यामुळे आपले वजन कमी करण्याकडे लक्ष ठेवावे. ज्या पदार्थांमध्ये फ्रुक्टोज असेल त्याचे सेवन कमी करावे. फायबरयुक्त फळं आणि भाज्यांचा समावेश आपल्या आहारात नक्की करावा, जे uric acid मधील सेन्सिटिव्हिटी कमी करते. दारूमध्ये अधिक प्रमाणात uric acid असून त्याच्या सेवनावर नियंत्रण ठेवावे. uric acid मुळे जॉईंट पेनचा त्रास खूप होतो. तसे होत असेल तर त्वरित जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. अशाच काही टिप्ससाठी बघत रहा Ayurveda for healthy living. Thanks for watching. धन्यवाद. Please like, share and subscribe.